पैठण शहरातील भक्ती नगर येथील रहिवासी असलेल्या एका 12 वर्षीय मुलीचा डेंग्यूने मृत्यू झालाय. या घटनेला पैठण नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे असा आरोप करत भक्तीनगरातील संतप्त नागरिकांनी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे तक्रार केली आहे. 12 वर्षीय आरती अंकुश गरुटेला गुरुवारी ताप आला असता तिच्या आईवडिलांनी तिला पैठण येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तेथील डॉक्टरांनी तपासणी केली, मात्र आरतीची प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारासाठी औरंगाबाद घाटी रुग्णालयात पाठवण्यात आले. घाटीत उपचार घेत असताना आरतीचं निधन झालं. या घटनेला पैठण नगरपालिका प्रशासन जबाबदार आहे असा आरोप करत भक्तीनगरातील संतप्त महिला पुरुष नागरिकांनी तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदार महेश सावंत यांच्याकडे तक्रार केली. नगरपालिका प्रशासन आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे, किमान तुम्ही तरी आमच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी यावेळी नागरिकांनी केली. पैठण उधाण रोडवर भक्तीनगर वस्ती आहे. या वसाहतीत पैठण नगरपालिका एकही नागरी सुविधा पुरवत नसल्याने परिसरात नाल्याच नाल्या तयार झाल्या असून मोठ्या प्रमाणात दुर्गंधीयुक्त सांडपाणी साचल्याने परिसरात नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले. या दुर्गंधीमुळे चिमुकली आरतीचे डेंग्यू सदृश आजाराने निधन झालं. याला नगरपालिका जबाबदार आहे असा येथील नागरिकांचा आरोप आहे. यावेळी आशा शेंद्रे, सुनंदा देशमुख, विजया बनसोडे, नंदाबाई पळरकर यांच्यासह कृष्णा मापारी, श्याम पंजवानी यांची उपस्थिती होती.
स्टेडियम समोर भक्तीनगर हा जो एरिया आहे त्याच्यामध्ये सगळ्या वारकरी शिक्षण संस्था आहे आणि दुसरे भरपूर लोक राहतात. त्या ठिकाणी मोठी नाली नाही, नाला झालेला आहे आणि सगळं नगरपालिकेचं पाणी किंवा नारळाचं पाणी सगळं आमच्या दरवाजासमोरून जातं. पाऊस पडल्यानंतर गुडघे इतकं पाणी दारासमोर साचतं, इकडच्या तिकडं प्रवेश करता येत नाही. तर प्रशासनाने आम्हाला नाली वगैरे आणि रोड व्यवस्थित करून द्यावा, लाईट वगैरे सगळी व्यवस्था करावा, कारण टॅक्स वगैरे आम्ही सगळा वेळच्या वेळेत भरतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्या डासांमुळं सगळ्यांना स्वाईन फ्लू सारखे आणि दुसरे रोग भरपूर जडलेले आहेत, पोरींनाही खूप त्रास होतोय. म्हणून प्रशासनाने सगळी ही मोठी खबर घेऊन आणि आमच्या सगळ्या मान्यता पूर्ण कराव्या अशी प्रशासनाला विनंती आहे. त्यामुळं तिला ताप वगैरे आली आणि तो ताप न जाऊन आणि तिचं निधन झालेलं आहे. दुसरे आमच्या संस्थांमधल्या मुलींना डास चावल्यामुळं पायांना खाज वगैरे ते खूप मोठा त्रास, जखम वगैरे होऊ लागलेला आहे. तर याची प्रशासनाने काळजी घ्यावी अशी सर्व.
आम्हाला नळ नाही, लाईट नाही, नाली आहे, घरांनी पाणी जातं आमच्या. आणि आमची मुलगी वारली, ती कशाने सोन फुलीसनी सगळ्या घाणीने हे झाली. काय करायचं त्याला आम्ही?
आम्हाला नळ पाहिजे, लाईट पाहिजे, रस्ता पाहिजे, नाली व्यवस्थित पाहिजे, सगळं चांगलं झालं पाहिजे.
रोड पाहिजे ना आम्हाला.
आमच्या गल्लीतली लहान मुलीचं असं झाल्यामुळे हे सरकारच त्याला कारणीभूत आहे. तहसीलतर्फे आम्हाला हे हक्क मिळायलाच पाहिजे. आमचे सगळे लहान लहान लेकरं आहे, गल्लीतल्या संस्थेचे मुलं आहेत, मुली आहेत, लोकांचे लेकरं आमच्या इथं आहेत. आम्हाला त्यांचं काळजी घेणं गरजेचे आहे. पावसाचं पाणी आमच्या गल्लीमध्ये थांबतं आणि त्याला सगळे मच्छर, स्वाईन फ्लू याच्यामुळे ते मुलीचं निधन झालेलं आहे.
रोड पण नाही.
एवढी मान्यता घ्यावा, आमची सगळे कारणं सगळ्यांनी ऐकावा आणि आम्हाला हक्क भेटला पाहिजे.